तर आमची अशी मागणी आहे की सन्माननीय लोधा साहेबांनी त्याचा खुलासा करावा. खोटा आहे हे दिसून येतं तर माफी मागावी. मार्चपासून आजपर्यंत लव्ह जिहादवर का लोधाजी बोलत नाही हे सांगा ना मला तुम्ही. धर्माच्या आधारे या धर्म परिवर्तनसाठी लग्न केला होतं, मी तुम्हाला सांगतो त्याच्यावर कारवाई करा, पण तथ्य आणा, तथ्यांवर बोला.
नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत सपाचे आमदार रईस शेख आहेत. यांनी विधानसभेमध्ये लव्ह जिहाद या संदर्भात GR जो निघाला होता तो रद्द करण्याची मागणी केलेली आहे. नक्की काय आहे विषय, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
बघा, सन्मान्य लोधाजी जेव्हा महिला बालकल्याणचे मंत्री होते तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी एक कमिटी केली होती. ती कमिटी इंटरफेथ म्हणजे आंतरजात धर्मीय जे विवाह असतात त्याच्यामध्ये सर्वेलन्स आणि तक्रार घेण्यासाठी केली होती. आणि मार्चमध्ये त्यांनी सभागृहामध्ये विधानसभामध्ये असा विधान केला होता की महाराष्ट्रामध्ये 1 लाख लव्ह जिहादचे केसेस आहेत. आणि तो विधान एवढा इम्पॅक्टफुल होता की जे मुस्लिम समाजाची इमेज लोकांमध्ये खराब करण्याचा प्रयत्न तो होता. तर आम्ही माहिती घेतली डिपार्टमेंटपासून आणि आजपर्यंत 402 तक्रार आहेत. आणि तक्रार म्हणजे केस नाही, तक्रार म्हणजे FIR नाही. तर एका सन्मान्य मंत्रीनी शासनाच्या वतीने सभागृहामध्ये केलेला विधान तो सत्य असतो, माहिती आधारे असतो. तर आमची अशी मागणी आहे की सन्माननीय लोधा साहेबांनी त्याचा खुलासा करावा. खोटा आहे हे दिसून येतं तर माफी मागावी, नाही तर मी राहुल नार्वेकर साहेबांना हे निवेदन केलेलं आहे की आमचा हक्कभंग तुम्ही घ्या, ही आमची मागणी आहे.
महिला व बालविकास मंत्री यांनी एकूण 1 लाख केसेस आहे असे देखील सांगितलेलं आहे, परंतु तुम्ही देखील सांगतात की कमी केसेस आहे, काय?
मी नाही सांगतो, RTI सांगते, 402 आहेत.
RTI सांगत आहे, सॉरी.
तर हे त्यांनी आता खुलासा करावा ना. मार्चपासून आजपर्यंत लव्ह जिहादवर का लोधाजी बोलत नाही हे सांगा ना मला तुम्ही. सांगतच नाही. आणि असतील लव्ह जिहादचे केसेस असतील किंवा कुणी धर्माच्या आधारे या धर्म परिवर्तनसाठी लग्न केला होतं, मी तुम्हाला सांगतो त्याच्यावर कारवाई करा. पण तथ्य आणा, तथ्यांवर बोला, तथ्यांवर बाहेर तुम्ही बोला, सभागृहामध्ये बोला.
कुठेतरी एका समाजाला टार्गेट केल्याचं देखील असं दिसून येत आहे.
दिसून काय सिद्ध होतो. त्यांचं जे वक्तव्य होता मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचा होता, काही त्याच्यामध्ये तथ्य नव्हतं. तर ते टार्गेट तर करतात. तुम्हाला लोधा साहेबांचा संपूर्ण इतिहास माहीत आहे. तर आम्ही जे केलं आहे त्यांना एक्सपोज करण्याचं काम केलं आहे.
नितेश राणे देखील लव्ह जिहाद संदर्भात अनेकदा वेगवेगळे खुलासे करतात, टीकास्त्र करतात. कसं पाहता या सगळे?
नितेश राणे साहेबांची तुम्ही सिरियसली घेता त्यांचे वक्तव्य का? हां, मी काय सांगतो की जेव्हा तुम्ही काय करता की एका समाजाला टार्गेट करण्यासाठी मॅन्युफॅक्चर करतात हे सगळे.
मी काय सांगतो, तथ्य असेल तर सांगा ना, आम्ही तुमच्यासोबत येऊ, आम्ही मागणी करू कारवाईची. पर समाजाला टार्गेट करणं, बदनाम करणं हा उद्देश आहे. उद्देश हे नाही की एखादी महिला असेल, काही तिला त्रास असेल तर तिला मदत करणं उद्देश नाही आहे, समाजाला बदनाम करणं हे उद्देश आहे.
तर हे होते रईस शेख. यांनी देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांना GR रद्द करण्यासंदर्भात पत्र देखील केलेलं आहे. श्रीकृष्ण आवटी, letsupp Marathi, Nagpur.